कायद्याचा धाक अन न्यायालयाचा दणका. महिला विनयभंग प्रकरणात खासदार निलेश लंकेंच्या भावाला हायकोर्टाचा समन्स. महिला विनयभंग आणि जातीवाचक शिवीगाळ प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने कठोर भूमिका घेत खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक लंके यांच्यासह तिघांना अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळत दोन आठवड्यात पोलिसांसमोर हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्ह्यांबाबत न्यायालयाचा ठाम दृष्टिकोन पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. या प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी की पारनेर तालुक्यातील घटनेबाबत अहिल्यानगर येथील तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी महिला अनुसूचित जातीतील असून सहा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी चोवीस जण चार चाकी वाहनातून फिर्यादीच्या घरासमोर आले. राहुल बबन झावरे याने जातीवाचक शिवीगाळ करत कपडे फाडून विनयभंग केला, तसेच महिलेवर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर दीपक लंके व संदीप चौधरी हे देखील यात सहभागी असल्याचा आरोप फिर्यादी महिलेने केलाय. आरोप प्रथमदर्शनी गंभीर स्वरूपाचे असणारी ही घटना सार्वजनिक ठिकाणी घडल्याचे स्पष्ट झाले. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांनी दिलेल्या आदेशानुसार आरोपींना दोन आठवड्याच्या आत तपास अधिकाऱ्यांसमोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे आता खासदार निलेश लंकेंच्या भावाला महिला विनयभंग प्रकरण चांगलेच भोवणार आहेत. या प्रकरणात ॲडव्होकेट आर डी राऊत यांनी तर फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट ए डी ओस्तवाल यांनी जोरदार युक्तिवाद केला. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट आर आर करपे यांनी बाजू मांडली. अखेर उच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेला तात्पुरता अटकपूर्व जामीन रद्द करत राहुल झावरे, संदीप चौधरी आणि खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक लंके यांना दोन आठवड्यात आत्मसमर्पण करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यांमध्ये न्यायालयाचा कठोर दृष्टिकोन पुन्हा एकदा स्पष्ट झाला असून जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.